अठ्याहत्तर, अठ्याहत्तर दोन, अठ्याहत्तर दोन, अठ्याहत्तर पाटील.
ए चला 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 रे, हा चला बोला की. ए दोन हजार, ए पंचवीसशे, ए पंचवीसशे, ए सव्वीस अकरा साडे सव्वीसशे, ए पंचावन्न, ए सत्तावीसशे, ए सत्तावीसशे, ए सत्तावीसशे पाच कोण बोला, ए सत्तावीसशे पाच, ए कोण बोला, ए सत्तावीसशे पाच रुपये तुम्हाला, ए सत्तावीसशे.
सत्तावीसशे,
चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर चौदाशे रुपये शेकडा, चौदाशे रुपये शेकडा. अठराशे पंधरा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अठराशे पंधरा रुपये शेकडा, अठराशे पंधरा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर अठ्ठावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता शकता मित्रांनो. दोन हजार आठशे रुपये शेकडा कोथिंबीर, दोन हजार आठशे रुपये शेकडा, दोन हजार आठशे.
हा काय रावसा इथं आहे.
अडतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची जम्बो जोडी पाहू शकता. तीन हजार आठशे रुपये शेकडा,
भरायला तर घ्या ना, तेवर आम्ही आहे. आमचा वकल पडला तर आम्ही पळून जाऊ, बरोबर आहे का नाही?
तीन हजार आठशे रुपये शेकडा.
शेट नाही आज आहे, आम्ही मदत करायला, पण आम्ही पळून जाऊ.
माऊली नमस्कार. कोथिंबीर आणली होती का आज?
हो, गावठी.
काय भाव गेली तर?
पाच हजार आठशे.
पाच हजार आठशे दहा. जुडीचं वजन किती?
एक दीड किलोच्या आसपास आहे.
गावाचं नाव काय आपलं? तालुका?
सिन्नर.
पाच हजार आठशे दहा. एक नंबर भाव घेतला, धन्यवाद.
एक नंबर.
बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार दोनशे रुपये शेकडा शेपू, दोन हजार दोनशे रुपये शेकडा शेपू, बावीसशे. किती जोड्या आणल्या होत्या आज? आज किती जोड्या आणल्या?
बाराशे.
बाराशे.
हा
चला अठ्ठावीसशे मिळाला ना भाव
हा, काही तीन हजार साठ गेले.
याच्यातच ना?
हो.
माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
आंबोवर खडा, दिंडोरी तालुका.
धन्यवाद दादा. म्हणजे तीन हजार साठ पण पडली.
हो.
चार हजार रुपये क्विंटल. चार हजार अशा प्रकारचा माल पाहू शकता. चार हजार. कोणती व्हेरायटी हो?
सरंगटी.
शरणगती. कुठले, गाव कोणतं आपलं? आणि हा बत्तीसशे, बत्तीसशे रुपये क्विंटल, तीन हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तीन हजार दोनशे.
चार हजार नऊशे. कोणतं गाव आपलं?
वानूपाडा.
तालुका? धन्यवाद दादा. चार हजार नऊशे पडला ना? हा कोणता शरंगती आहे का?
हा,
ओके, धन्यवाद. आजची अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो, भाव झालेले आहेत दोन हजार रुपयापासून ते पाच हजार सातशे रुपयापर्यंत क्विंटल. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा गाजर पाहू शकता मित्रांनो, दोन हजार आठशे रुपये क्विंटल गाजर, दोन हजार आठशे रुपये क्विंटल.
झालं आता तीन हजार दुसऱ्या आठ दिवसात आहेच तीन हजार गेलं का?
तीन हजार हायेस्ट आहे ना?
सरासरी काय?
व्हेरायटी कोणती काका? फौजा सुपरमाल एक्सपोर्ट. माऊली, आपलं गाव?
मुसळगाव.
Musalgaon M I D C. तीन हजार. सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट एक हजार सातशे रुपये क्विंटल. मीडियम साईज माल आहे मित्रांनो, एक हजार सातशे रुपये क्विंटल. पंचवीसशे पंचवीस रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट पंचवीसशे पंचवीस रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. पंचवीसशे पंचवीस. टाका टाका टाका. एकतीसशे एकतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा बीट पाहू शकता मित्रांनो. तीन हजार शंभर रुपये क्विंटल.
हा कोणता आजो पक्का अजून आहे काय?
या एक तीन हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट.
ये मागची माग ये काय?
कोणता वाल आहे हा? कुरमुरा. एकशे काय ते त्र्याऐंशी अंकुर. चार हजार. ठीक आहे, घ्या भाऊ, धन्यवाद. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कुरमुरा वाल. हा काय भाव गेला से बघूले पण चार हजार सहाशे.
सेहेचाळीस.
दहावी म्हणजे दिंडोरीमध्ये ना? धन्यवाद. सेहेचाळीस. चार हजार आठशे रुपये क्विंटल. दहावी हे लाईन का पूर्ण दहावीचीच आहे का?
हा.
चार चार हजार आठशे रुपये क्विंटल.
आज का बरं कमी आणलं?
काय माहिती, चार हजार आठशे कमी जास्त चालूच राहतं. किती माल आणला होता?
आज साडेतीन चार पोते.
धन्यवाद. चार हजार आठशे. पाच हजार शंभर दहावी.
दोन बहात्तर बहात्तर दोन बहात्तर दोन एक गेलेले त्र्याहत्तर त्र्याहत्तर दोन चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी आठ हजार रुपये एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी दोन ब्याऐंशी ब्याऐंशी दोन ब्याऐंशी पावणे सात सात हजार रुपये सव्वा सात सव्वा सात दोन त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर दोन.
आठ हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ब्याऐंशी आठ हजार दोनशे रुपये क्विंटल प्रकारचा माल पाहू शकता. आणि मिरची काय भाव गेली शुभम भाऊ?
मिरची एक्केचाळीसशे रुपये.
कोणती तलवार आहे का कोणती?
चालू चालू.
रिवर्सच आहे मार्केट. वाटलं वाढले का काय भाव अजून? एकेचाळीसशे.
पहिलाच दिवस आहे आज, पहिल्यांदा चालली.
आणि तुरीच्या शेंगा पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर रुपये.
धन्यवाद. पंच्याहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.